नेचर्स हिलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या बांबूच्या पानाची जी चहा बनवतात त्याचे काय औषधी उपयोग आहेत आणि ह्या बांबूचे जे काही कोंब आहेत त्या कोंब त्याची भाजी बनवली जाते तर त्या भाजीचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. बांबूच्या झाडाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये सिलिका नावाचा घटक खूप जास्त प्रमाणात सापडत असतो आणि हे हाय कोलायजन आहे आणि हे हाय कोलायजन आपल्या कॅल्शियम वाढीसाठी आणि त्याचबरोबर आपले जे केस आहे केस गळती थांबवण्यासाठी महत्वाचा रोल प्ले करत असतात. याच्यामध्ये फ्लॅव्होनॉइड्स आहे, व्हिटॅमिन सी आहे, याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण सुद्धा जास्त आहे आणि हाय फायबर याच्यामध्ये सापडत असतात आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स याच्यामध्ये सापडत असतात. तर हे असेच अनेक मिनरल्स, व्हिटॅमिन्सचं भांडार असलेलं हे बांबूच्या झाडाचे औषधी गुणधर्म आपण आज जाणून घेणार आहोत. तर आता आपण जाणून घेऊयात ह्या बांबूचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, याच्यामध्ये सिलिका जास्त प्रमाणात आढळतं आणि सिलिका याच्यामध्ये हाय कोलाजन असतं आणि हे हाय कोलाजन आपले केस गळती थांबवतं आणि केस वाढण्यामध्ये मदत करतं. आपण जर याचा चहा पिला किंवा याच्या कोंबाची भाजी खाल्ली तर आपली केस गळती थांबवून केस वाढण्यामध्ये मदत होणार आहे. आपल्या त्वचेवर ग्लो आणतं, अँटी एजिंग प्रिव्हेंट करतं, म्हणजे आपण तरुण दिसायला लागतो. अकाली वृद्धपण, आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स म्हणजे सुरकुत्या पडत असतील तर त्या दूर करण्याचं काम याच्या जे पानाची चहा आहे ती करणार आहे. त्याचबरोबर आपली याच्यामध्ये याच्या जर आपण चहा घेत राहिलो तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात आहे आणि हेच व्हिटॅमिन सी आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या कोंबाची जर भाजी आपण खात असू तर त्याने सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन सी चा जास्त सोर्स मिळणार आहे आणि आपली रोग प्रतिकार शक्ती चांगली राहणार आहे. लहान मुलांमध्ये आपण त्यांची मेमरी शार्प करण्यासाठी आणि त्यांनी इम्युनिटी स्ट्रॉंग बनवण्यासाठी ह्या बांबूच्या कोंबाची भाजी किंवा मग हे पानाचा चहा देऊन त्यांचं रोग प्रतिकार शक्ती आपण वाढवू शकतो. आपलं हार्ट डिसिजेस प्रिव्हेंट करण्याचं, हार्ट अटॅक प्रिव्हेंट करण्याचं काम बांबू करत असतं. याच्या कोंबाची भाजी आपण सेवन करत राहिलो तर आपलं हृदय स्ट्रॉंग राहणार आहे आणि आपलं हृदय विकारापासून रक्षण होणार आहे. कारण याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे आणि हे हाय पोटॅशियम आपल्याला रक्तवाहिन्या व्यवस्थित ठेवतील आणि आपल्याला हार्ट अटॅक येणार नाही. त्याचबरोबर हे गुड कोलेस्टेरॉल वाढवतं आणि बॅड कोलेस्टेरॉल आहे ते कमी करण्याचं काम करतं. याच्यामध्ये हाय पोटॅशियम असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यामध्ये सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. विविध प्रकारच्या रिस्पिरेटरी डिसऑर्डर म्हणजे श्वसनाचे आजार असतील, दम्याचा त्रास असेल तर ते कमी करण्यासाठी सुद्धा ह्या कोंबाची भाजी उपयोगी ठरणार आहे. बांबूच्या कोंबाची भाजी हे अँटी इन्फ्लामेटरी आहे, म्हणजे आपल्याला कुठे सुजन असेल तर ते सुजन, ते इन्फ्लामेशन कमी करण्याचं काम हे बांबूचं ह्या ज्या काही कोंबाची भाजी आहे किंवा हा चहा आहे ते करणार आहे. याचा चहाचं जर आपण निरंतर सेवन करत राहिलो तर आपलं पचन सुधारणार आहे. आपल्याला पोटदुखी असेल, पोट गच्च वाटत असेल, गॅसेसचा त्रास असेल तर हा त्रास कमी करण्याचं काम ही भाजी, बांबूच्या कोंबाची भाजी किंवा याचा चहा करणार आहे. आपले हाडं मजबूत करण्यासाठी, आपले दात मजबूत करण्यासाठी, कॅल्शियम वाढवण्यासाठी आपल्याला ह्या बांबूच्या कोंबाची भाजी. तर हे होते ह्या बांबूच्या कोंबाच्या भाजीचे आणि ह्या सुंदर पानाच्या चहा पिण्याचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.